पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. काल मी हे पुस्तक वाचले. या पुस्तकाचे नाव आहे शालामातेच्या कुशीत. याची लेखिका आहे शिप्रा शहाणे आणि याचे प्रकाशन आहे संजय काकडे. याची किंमत आहे 30 आणि याचे पृष्ठ आहे 16. ह्याचं मुखपृष्ठ मी जेव्हा पाहिलं तेव्हा मला याचं मुखपृष्ठ फार आवडला. यावर भव्य इमारत आहे व एक मुलगा त्या इमारतीकडे आश्चर्याने पाहत आहे आणि याचा मलपृष्ठही तेवढंच छान आहे. यामध्ये एक मुलगा गरीब मुलांची मदत करत आहे. मला हा पुस्तक फारच आवडला आणि जेव्हा आपण जिल्हा परिषदेला भेट द्यायला गेलो होतो तेव्हा ओमप्रकाश यादव सरांनी हे पुस्तक आपल्याला भेट म्हणून दिलं होतं आणि त्यातलं मी हे पुस्तक वाचलं. ह्यातली पहिली कथा आहे की ज्ञानाचे पाच मजले. ही कथा मला फारच आवडली. यामध्ये एक मुलगा असतो व त्याला ज्ञान घेण्याची फार इच्छा असते आणि तो कसा ज्ञान घेतो, कसं त्याला ज्ञान मिळतं हे याच्यात दिलं आहे. आणि दुसरी कथा आहे यशाची गुरुकिल्ली. ही कथाही तेवढीच छान आहे, तेवढीच छान आहे. आपल्याला एखाद्या गोष्टीतून आपल्याला त्यामधून ध्येय घ्यायला पाहिजे, त्यावर नीट विचार करायला पाहिजे आणि आपण कोणतंही काम हाती घेण्याच्या आधी त्यावर नीट विचार करायला पाहिजे, त्याची तयारी करायला पाहिजे आणि नंतरच ते काम हाती घ्यायला पाहिजे असं यामध्ये दिलं आहे. आणि आपल्यामध्ये नुसतं उत्साह असून चालत नाही, आपल्यामध्ये जिद्द, चिकाटी, सातत्य हे सर्व काही असायला पाहिजे. उत्साह असून चालणार नाही. आणि यामधली तिसरी कथा आहे न फिटेरन शाला मातेचे. ही कथाही तेवढीच छान आहे. यामध्ये एक गरीब मुलगा असतो व त्याच्या मनामध्ये शाळेविषयी किती किती प्रेम असतं हे सर्वात लास्टच्या कथेमध्ये दिलं आहे. आणि मला यातल्या सर्व कथा आवडल्या. यामध्ये या गोष्टीतून मला खूप काही शिकायला भेटलं आणि मी इतरांना संदेश देईल की गोष्टी ऐकणे आणि वाचणे हा मुलांचा आवडता छंद. त्यातून त्यांना अभ्यासाची गोडी लागते. धैर्य, धाडस, शौर्य, प्रामाणिकपणा, दोस्ती, प्रेम, माणुसकी, आत्मीयता आणि आदर या गुणाची ओळख वाचनातून होते. त्यातून ती वाढतात, घडतात आणि राष्ट्राचे सुजल नागरिक बनतात. आणि हे पुस्तक एकदा तरी नक्की वाचावे. यामधले चित्रही तेवढे छान आहे आणि अक्षर कळण्यासारखे आहेत. धन्यवाद.